पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून अहमदाबादमधील विमान दुर्घटनास्थळाची पाहणी. शासकीय रुग्णालयामध्ये जाऊन जखमींची केली विचारपूस. अहमदाबाद विमान दुर्घटनेनंतर ब्लॅक बॉक्स सापडला. लवकरच होणार दुर्घटनेच्या कारणांचा उलगडा. अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये एकूण 265 जणांचा मृत्यू. मृतांमध्ये महाराष्ट्रातील 15 जणांचा समावेश. अपर्णा महाडिक, मैथिली पाटील, दीपक पाठक, रोशनी सोनघरे हे 4 क्रू मेंबर्सचाही समावेश. लंडनच्या भूमी चौहान यांची फ्लाईट 10 मिनिटांनी मिस झाल्यानं अपघातातून थोडक्यात बचावल्या. अपघाताची बातमी कळताच भूमी यांनी मानले देवाचे आभार. बच्चू कडू यांची प्रकृती आणखीनच खालावली. अन्नत्याग आंदोलनामुळे 4.5 किलोंनी वजनही घटलं, तर काही उपोषणकर्त्यांची तब्येत खालावल्यानं रुग्णालयामध्ये हलवलं. Nashik च्या सातपूर येथील नीलकंठेश्वर मंदिरातील दानपेटीवर चोरट्यांचा दुसऱ्यांदा डल्ला. चोरांना जेरबंद करण्याचं Nashik पोलिसांसमोर आव्हान. राज्यामध्ये पुन्हा पावसाला सुरुवात. मुंबईमध्ये पुढील 4 दिवस पावसाचा इशारा, तर पुण्यासह कोल्हापूर, Sindhudurg, संभाजीनगरमध्ये जोरदार पर्जन्यवृष्टी. राज्यामध्ये अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा धुमाकूळ. Washim च्या मंगरुळपीर बाजार समितीमध्ये शेकडो क्विंटल शेतमाल भिजला, तर पैठणमध्ये केळीच्या बागेचं मोठं नुकसान. इराणची राजधानी तेहरानवर इस्रायलकडून फायटर प्लेनद्वारे हल्ला. इराण प्रत्युत्तर देण्याच्या तयारीत. इस्रायलमध्ये आणीबाणी घोषित.